उबाठाला काँग्रेस पक्ष पाच जाग्यापेक्षा जास्त देत नाहीत की उबाठाला तेवीस सीट पाहिजे. काँग्रेसने ह्यांच्याकडे डुंकून पण बघितलं नाही आणि आता ना सोनिया गांधी भेटत ना राहुल गांधी भेटत, <clears throat> Kharge पण ह्यांना वेळ देतील का? कालपासून हा संजय राजाराम राऊत म्हणतोय की उबाठाला तेवीस सीट पाहिजे. काँग्रेसने ह्यांच्याकडे डुंकून पण बघितलं नाही. माझी माहिती अशी आहे, हा पाहिजे तर व्हिडिओ रेकॉर्ड करून ठेवा. उबाठाला काँग्रेस पक्ष पाच जाग्यापेक्षा जास्त देत नाहीत. जे दुपारचे सामनाचे संपादक पहिले होते ते पण आजकाल ह्यांची लायकी काढायला लागलेले आहेत की ह्यांच्याकडे तेवीस माणसं नाहीत. अहो, बीजेपी बरोबर जेव्हा ह्यांची युती होती तेव्हा आदरणीय अमित शहाजी स्वतः मातोश्रीवर आलेले, मुख्यमंत्री असून असूनही देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मातोश्री येऊन ह्यांच्याबरोबर चर्चा करायचे आणि तेव्हा उद्धव ठाकरे मध्येच उठून जायचे आणि आदित्य आणि वरुण सरदेसाईला चर्चेला बसवायचे. कधी कधी तो श्रीधर पाटणकर पण येऊन चर्चा करायला बसायचे. आणि आता ना सोनिया गांधी भेटत ना राहुल गांधी भेटत, <clears throat> Kharge पण ह्यांना वेळ देतील का? हा फार मोठा प्रश्नचिन्ह राहिलेला आहे. म्हणून कोणीही काँग्रेसले गलीतले नेते आजकाल ह्यांना टपल्या मारायला लागलेले आहेत. ही ह्यांची लायकी. म्हणून उगाच तेवीसची वल्गना करण्यापेक्षा तुम्हाला पाच सीट जे मिळणार आहेत ते घ्या आणि निवडणुकीच्या सामोरे जा. बावीस तारखेचा कार्यक्रम हा एक भारतीय जनता पक्षाचा इव्हेंट आहे. असा धर्मांतर आणि लव जिहाद आणि मुल्ला संजय राजाराम राऊत आज म्हणतो. जी मुस्लिम लीगची भूमिका आहे, जी हिंदू द्वेषी काँग्रेसची भूमिका आहे, मी फारसा मंदिरात जात नाही अशा म्हणणाऱ्या पवार साहेबांची जी भूमिका आहे तीच पुढे रेटण्याचं काम हा संजय राजाराम राऊत करतोय. बावीस तारखेचा अयोध्याचा कार्यक्रम या मंदिर समितीने असंख्य साधू संतांनी एकत्र बसून त्या पवित्र ठिकाणी कोणी यावं, कोणी पूजा अर्चना करावी, कोणी रामाचं दर्शन घ्यावं हे त्या मंदिर समितीने ठरवलेलं आहे. म्हणून त्याला बीजेपीचा कार्यक्रम म्हणून परत एकदा संजय राजाराम राऊतनी आपली मालकाची हिंदू द्वेषी भूमिका, हिंदू द्वेष परत एकदा ह्या वक्तव्यातून करून दाखवलेला आहे. त्यांनी अगर वारंवार आमच्या हिंदू समाजाचा अपमान केला तर मी महाराष्ट्र सरकारला सांगेन, असलेलं ह्याचं संरक्षण काढा आणि हिंदूंच्या हवाले ह्याला करा. हा परत दोन पायावर घरी जाणार नाही, एवढी काळजी हिंदू समाज आणि हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते निश्चित पद्धतीने घेतील.